नमस्कार. काल आम्ही एका पार्कमध्ये जाऊन potluck केला, त्याचा हा व्हिडिओ. आम्ही सर्व इंडियन फॅमिली एकत्रित येऊन पाईन लेकला भेटलो. तिथे थोड्या गेम खेळल्या, वडापाव खाल्ला, वडापावची मजा घेतली. इथे भारतासारखे रस्त्यावरचे पदार्थ भेटत नाहीत, त्यामुळे इथे कुठेही गेले तरी स्वतः बनवून घे घेऊन जावे लागते आणि एकत्रित खावे लागते. त्यात वेगळीच मजा असते. त्यानंतर आम्ही एका ट्रेलला सुरुवात केली. ट्रेल हा घनदाट हिरवेगार जंगलातून होता. खूप मोठं जंगल होतं. इकडे खूप झाडे असतात हिरवेगार, त्यामुळेच इकडची अमेरिकेतली घरे लाकडाची असतात. लाकूड खूप प्रमाणात मिळतं इथे. हे आमचे इंडियन फॅमिली मित्रमंडळी आमच्यासोबत होते. सगळ्यांसोबत चालायला खूप मजा आले, खूप एन्जॉय केला मुलांनी. हा धबधबा होता छोटासा, तिथे आम्ही फोटो काढले. खूप ऊन असल्यामुळं सर्वे सर्व थकून गेले होते. हे गांधीजींचे तीन माकडे आणि हा बीच फायनली आम्हाला भेटला, पण सगळे कंटाळले होते. शेवटी हा शेल्टर आम्हाला मिळाला आणि तिथे बसून आम्ही सगळ्यांनी जेवणाचा आनंद घेतला. जेवण खाऊन झालं की आम्ही कोल्ड्रिंक पिलं आणि परत परतीचा आमचा प्रवास सुरू झाला. खूप ढगाळ वातावरण झाले होते, आभाळ भरून आलं होतं, खूपच मस्त वातावरण झालं होतं. आता कधीही पावसाला सुरुवात होईल आणि धो धो पाऊस पडेल. थोड्या वेळातच पावसाला सुरुवात झाली. एवढा जोरजोरात पाऊस पडू लागला की आम्हाला काहीच पुढचं दिसत नव्हतं, म्हणून गाडी जरा साईडला घेतली, थोडा वेळ थांबलो. पाऊस कमी झाल्यानंतर परत घरी गेलो. कसा वाटला आमचा potluck? आवडला असेल तर नक्की लाईक करा.